मला नेहमी कोणत्या ना कोणत्या गोष्टीची किळस का वाटते? आणि उपाय. बऱ्याच लोकांना असं वाटतं की आपल्याला सतत कोणत्या ना कोणत्या गोष्टीची किळस वाटते. काहींना माणसांपासून, काहींना जागांपासून, काहींना आवाज, वास, अन्न, सवयी किंवा एखाद्या विशिष्ट परिस्थितीपासून. ही भावना इतकी वारंवार येते की माझंच काहीतरी बिनसलंय का असा प्रश्न पडतो. मानसशास्त्र सांगतं की ही भावना केवळ हट्ट, नखरे किंवा वाईट स्वभावामुळे नसते. यामागे मेंदूची रचना, अनुभव, भावना आणि सवयी यांचा खोल संबंध असतो. सर्वात आधी किळस म्हणजे काय हे समजून घेणं गरजेचं आहे. किळस ही माणसाची एक मूलभूत भावना आहे, भीती, आनंद, राग यासारखीच. संशोधनानुसार किळस ही भावना माणसाला धोका टाळण्यासाठी मदत करते. पूर्वीच्या काळात सडलेलं अन्न, घाण, आजार पसरवणाऱ्या गोष्टी यापासून दूर राहण्यासाठी ही भावना उपयोगी होती. म्हणजेच किळस ही संरक्षणासाठी निर्माण झालेली भावना आहे. पण समस्या तेव्हा सुरू होते जेव्हा ही भावना सतत, जास्त प्रमाणात आणि जवळजवळ सगळ्याच गोष्टींवर लागू होते. याचं एक मोठं कारण म्हणजे मानसिक थकवा. जेव्हा मन खूप काळ ताणात असतं तेव्हा मेंदू सतत धोका आहे अशा मोडमध्ये राहतो. अशावेळी छोट्या छोट्या गोष्टीही असह्य वाटायला लागतात. आवाज जास्त वाटतो, लोक त्रासदायक वाटतात, जागा घाणेरडी वाटते आणि मन लगेच किळस व्यक्त करतं. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे दडपलेल्या भावना. मानसशास्त्रीय अभ्यास सांगतात की जेव्हा राग, दुःख, निराशा किंवा भीती व्यक्त होत नाही तेव्हा त्या थेट बाहेर न पडता किळस किंवा चिडचिड म्हणून दिसतात. उदाहरणार्थ, एखाद्या नात्यात खूप त्रास सहन करत असाल पण बोलू शकत नसाल तर त्या व्यक्तीच्या सवयी, आवाज किंवा वागणूक किळसवाणी वाटू लागते. प्रत्यक्षात किळस त्या व्यक्तीपेक्षा परिस्थितीची असते. तिसरं कारण म्हणजे अतिसंवेदनशील मेंदू. काही लोकांचा मेंदू नैसर्गिकरित्या जास्त संवेदनशील असतो. याला मानसशास्त्रात हाय सेन्सिटिव्हिटी असं म्हटलं जातं. असे लोक प्रकाश, आवाज, वास, भावना हे सगळे जास्त तीव्रतेने अनुभवतात. त्यामुळे सामान्य लोकांना जे सहज वाटतं ते यांना असह्य वाटू शकतं. हे आजार नाही, पण योग्य काळजी न घेतल्यास मानसिक त्रास वाढू शकतो. चौथं कारण म्हणजे नकारात्मक सवयींची साखळी. सतत तक्रार करणं, वाईट गोष्टी शोधणं, लोकांच्या चुका लक्षात ठेवणं यामुळे मेंदू तसाच प्रशिक्षित होतो. संशोधन सांगतं की मेंदू ज्या गोष्टीकडे जास्त लक्ष देतो त्या गोष्टी अधिक ठळक होतात. त्यामुळे हळूहळू किळस ही आपोआपची प्रतिक्रिया बनते. कधीकधी ही समस्या चिंता, डिप्रेशन किंवा ओसीडी सारख्या मानसिक स्थितीशीही जोडलेली असू शकते. त्यामुळे जर किळस खूप तीव्र असेल आणि दैनंदिन आयुष्यावर परिणाम करत असेल तर तज्ज्ञांचा सल्ला घेणं महत्त्वाचं ठरतं. आता उपायांबद्दल बोलूया. सर्वात पहिला उपाय म्हणजे स्वतःला दोष देणं थांबवणं. मी वाईट आहे म्हणून मला किळस वाटते असं समजणं चुकीचं आहे. ही भावना काहीतरी सांगत आहे हे समजून घेणं गरजेचं आहे. दुसरा उपाय म्हणजे थांबून स्वतःला प्रश्न विचारणं.
मला खरंच या गोष्टीची किळस वाटतीये की मी थकलोय, दुखावलोय, चिडलेलो आहे? अनेकदा भावना बदलली की किळस आपोआप कमी होते. तिसरा उपाय म्हणजे शरीराची काळजी. पुरेशी झोप, नियमित जेवण, थोडी शारीरिक हालचाल यामुळे मेंदू शांत होतो. संशोधनानुसार झोपेअभावी मेंदू जास्त नकारात्मक प्रतिक्रिया देतो. चौथा उपाय म्हणजे भावना व्यक्त करणं. लिहून काढणं, कुणाशी मोकळं बोलणं, रडणं किंवा शांत बसून स्वतःशी संवाद साधणं. भावना बाहेर पडल्या की किळस कमी होते. पाचवा उपाय म्हणजे हळूहळू संवेदनशीलता वाढवणं. सगळं एकदम स्वीकारायचा प्रयत्न न करता थोड्या थोड्या गोष्टींना सामोरं जाणं. यामुळे मेंदूला कळतं की धोका नाही. शेवटी स्वतःवर दया ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. किळस हा शत्रू नाही, तो एक संदेश आहे. तो समजून घेतला तर मन हलकं होतं आणि आयुष्य पुन्हा थोडं सोपं वाटायला लागतं. ही मानसशास्त्रीय माहिती तुम्हाला कशी वाटली? तुमचं म्हणणं कमेंट करून नक्की कळवा. अशाच मानसशास्त्रीय अपडेटसाठी आम्हाला फॉलो करा आणि ही माहिती जास्तीत जास्त उपयोगी लोकांपर्यंत पाठवायला विसरू नका. तुम्हाला आणखी कोणत्या विषयावर माहिती हवी आहे हे सुद्धा तुम्ही निःसंकोचपणे सांगू शकता. आम्ही त्यावर व्हिडिओ बनवण्याचा नक्की प्रयत्न करू. तसेच रोजच्या मानसशास्त्रीय अपडेटसाठी आमच्या व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सामील व्हा. त्यासाठी नऊ एक तीन सात तीन शून्य शून्य नऊ दोन नऊ या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर तुम्हाला व्यावसायिक मदत हवी असल्यास तुम्ही आमची मदत घेऊ शकता. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करा. लवकरच पुन्हा एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. धन्यवाद.